नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारजी. बघा, संत तुकाराम महाराज आपल्याला सांगून गेले की तुका म्हने जेव्हा फिरते कपाळ तेव्हा होतो योग अमंगळ. आता फिरते कपाळ म्हणजे मग काय नेमकं? तुकाराम महाराज म्हणतायत की ज्यावेळेस कपाळ फिरतं म्हणजे ज्यावेळेस राग येतो त्यावेळेस काहीतरी अमंगळ होणार आहे, हे आपल्याला सावध करण्याचा प्रयत्न संतांनी केलाय. म्हणजे संत म्हणतायत राग येणं साहजिक आहे, मानवी जीवनामध्ये नैसर्गिक गोष्ट आहे राग येणं, कशावरूनही राग येऊ शकतो. म्हणजे माझ्या मनासारखं नाही झालं की मला राग येतो, पण राग व्यक्त करण्यासाठी काहीच लागत नाही. सरळ माणसानं धडधड बोलून टाकलं की राग व्यक्त होतो, पण तो राग शांत करण्यासाठी मात्र खूप ताकद लागते आणि ती ताकद एवढ्या सहजासहजी भेटत नाही. ती सद्गुरूजवळ आल्यानंतर भेटते. का तर सद्गुरूजवळ आल्यानंतर आपली दृष्टी बदलून जाते. नंतर म्हणतात ना, जैसी दृष्टी वैसी सृष्टी.